आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बदलापूरसह राज्यात झालेल्या चिमुकल्या मुलींवरील भयंकर अत्याचाराच्या विरोधात पुण्यात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. राज्यातील महिला मुली सुरक्षित नाहीत. 2.5-3 वर्षाच्या लहानग्या चिमुकल्या मुलीवर भयंकर गंभीर लैंगिक अत्याचार झालेल्या विविध घटनांचा निषेध करण्यासाठी आज दांडेकर पूल पुणे इथं सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये 2 वर्षाच्या मुलींपासून ते 14 वर्षाच्या चिमुकल्या मुली रास्ता रोको आंदोलनात हिरिरीने सहभागी झाल्या होत्या. अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या असे फलक घेऊन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसह चिमुकल्या मुलींनी निषेध नोंदवला. यावेळी फॅमिली कोर्ट लॉयर्स असोसिएशनच्या माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वैशाली चांदणे, रुग्ण हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण, ज्येष्ठ नेते अनिल गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, RPIचे तानाजी ताकपेरे, गणेश गाडे, मामा भोसले, अमोल शिंदे, पंचशिला कुडवे, अजय भालशंकर, ॲडव्होकेट किरण कदम, हनुमंत फडके, मुकुंद गायकवाड आणि राहुल गायकवाड असे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट वैशाली चांदणे म्हणाले की फास्ट ट्रॅक कोर्टात खटले चालवून आरोपीला जलद गतीनं फाशीची शिक्षा द्यायला हवी. आई वडिलांनी मुलगा मुलगी भेद न करता मुलांवर चांगले संस्कार करावेत, जेणेकरून कोणत्याही मुलीवर मुलाची वाईट नजर जाणार नाही. रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण म्हणाले की मुली सुरक्षित नाहीत. विविध गुन्हेगारी घटना रोज सुरू असताना आता चिमुकल्या मुलींवर भयंकर गंभीर लैंगिक अत्याचार केले जात आहेत. यासाठी शक्ती कायदा तात्काळ पारित करावा. यावेळी हिराबाई शिंदे, उज्ज्वला चव्हाण, आशाबाई शेंडगे, राणी शिंदे, सुरेखा गायकवाड आणि असंख्य चिमुकल्या लहान मुली उपस्थित होत्या.